न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
गुंगीकारक औषध विक्री करणारा आरोपी मुद्देमालासह ताब्यात, shrirampur शहर police स्टेशनची कारवाई. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी police निरीक्षक नितीन देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की इसम नामे मतीन शेख shrirampur हा डावखरमळा वार्ड नंबर सात shrirampur परिसरात नशेच्या गोळ्या आणि इंजेक्शनची विक्री करण्यासाठी येणार आहे. अशी माहिती मिळाल्यावरून shrirampur शहर पोलिसांनी पंचांसह सापळा लावून सदर इसमास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव मतीन मेहबूब शेख व एकोणावीस राहणार नेहरू नगर वार्ड नंबर एक shrirampur जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्याची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात मेफेटर्मिन इंजेक्शनच्या टर्मिवा आणि मेफेटर्मिन इंजेक्शनच्या हायटरेम अशा नावाच्या गुंगीकारक आणि मानवी शरीराला अपायकारक असलेल्या इंजेक्शनच्या औषधी बाटल्या मिळून आल्या. सदर इंजेक्शन विक्री करण्याचा त्याच्याकडे कुठल्याही परवाना नसून असे इंजेक्शन ताब्यात ठेवण्याबाबत कुठल्याही वैद्यकीय अधिकाऱ्याची पावतीही त्याच्याजवळ मिळून आली नाही. त्यामुळे सदर इसम मतीन शेख यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध तसेच इंजेक्शन त्याला पुरविणारा त्याचा भाऊ अलेक्स उर्फ मुस्तकीम मेहबूब शेख आणि इसम नामे ख्वाजा पटेल यांच्याविरुद्ध shrirampur शहर police स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम एकशे तेवीस, एकशे पंचवीस, दोनशे दहा, दोनशे अठ्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी मतीन मेहबूब शेख यास गुन्ह्यात अटक करण्यात आली असून इतर आरोपितांचा शोध सुरू आहे. गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक police निरीक्षक गणेश जाधव हे करीत आहेत.
आज shrirampur शहर police स्टेशनमध्ये एक तीनशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीसचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये मेफेंटर्मिन नावाचे इंजेक्शन विकत असताना एक आरोपी तो विकतो ही माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तिथे जाऊन रेड केली आणि त्या रेडमध्ये सदर आरोपी तो इंजेक्शन विकत असताना मिळून आला आणि ते इंजेक्शन ताब्यात घेण्यात आले आणि त्यासोबतच त्या आरोपीच्या पोझिशनमध्ये सोळा मोबाईल्स होते, ते मोबाईल सुद्धा ताब्यात घेण्यात आलेले आहे.
एकंदरीत हे जे इंजेक्शन आहे ते त्याचा वापर कशासाठी होतो आणि सध्याला त्याचा वापर कशासाठी केला जातो?
हे जे इंजेक्शन आहे हे इंजेक्शन युजली ऑपरेशन थिएटरमध्ये वापरलं जातं. एक भूल देण्यासाठी किंवा भुलेनंतरचे जे हे आहे त्यासाठी हे इंजेक्शन वापरलं जातं. परंतु आजकाल हे इंजेक्शन जे जिममध्ये किंवा बॉडी बिल्डिंगसाठी ह्याचा वापर सुरुवातीला केला जातो आणि नंतर नंतर या मुलांना किंवा हे जे वापर करतात त्यांना त्याचं ॲडिक्शन होतं.
या संदर्भात आणखी काय काही माहिती मिळाली का? काही रॅकेट आहे का? कशा पद्धतीने पुढची कारवाई असणार आहे?
सध्या या आरोपीसोबत इतर दोन आरोपींची नावं सुद्धा निष्पन्न झालेली आहेत. त्यांच्या संदर्भात सुद्धा तपास चालू आहे आणि हे जे मोबाईल्स इतक्या मोठ्या प्रमाणात या आरोपीकडे मिळाले त्या मोबाईलच्या अनुषंगाने तपास चालू आहे. त्या मोबाईलमधून पण अजून डाटा मिळेल आणि त्यानुसार पुढची कारवाई केली जाईल.
सदरचं इंजेक्शन हे नशेच्या नशेकरिता वापर असल्याचं बोललं जातं, काय
हा, मी तेच सांगितलं की हा मूळ उद्देश इंजेक्शनचा ऑपरेशन थिएटरमध्ये आहे, परंतु त्याचा हा गैरवापर केला जातोय आणि नशेसाठी हे इंजेक्शन तरुणाईमध्ये वापरलं जातं.
काय आव्हान करणार आपण जनतेला?
मी सर्व तरुणाईला असंच आवाहन करेल की अशा प्रकारच्या इंजेक्शनचा वापर आपण करू नये, जेणेकरून आपलं आरोग्य आणि समाजाचं आरोग्य त्यातून धोक्यात येईल.
अटक आरोपीच्या rahata घराची झडती घेतली असता त्याच्या घरात वेगवेगळ्या कंपनीचे सोळा मोबाईल मिळून आले. सदर मोबाईलबाबत आरोपीने कोणतेही संयुक्तिक उत्तर न दिल्याने ते ताब्यात घेऊन एवढ्या मोठ्या प्रमाणात मोबाईल त्याच्याकडे कसे आले याबाबतही चौकशी सुरू करण्यात आली आहे. सदरची कारवाई राकेश ओला, police अधीक्षक अहमदनगर, वैभव कलुबर्मे, अप्पर police अधीक्षक shrirampur, बसवराज शिवपूजे, उपविभागीय police अधिकारी shrirampur यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक नितीन देशमुख, सहाय्यक police निरीक्षक Ganesh Jadhav, police sub inspector Thombare Nikam तसेच police कॉन्स्टेबल संपत बडे, अजित पटारे, अंबादास आंधळे, संभाजी खरात, अभंग, रवी शिंदे, सागर बनसोडे, अमोल पडोळे, आजीनाथ आंधळे, धनंजय वाघमारे, महिला police कॉन्स्टेबल अनिता गीते मुंतोडे आणि चालक police कॉन्स्टेबल बाळासाहेब गिरी यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी abhi sonawane, shrirampur.